शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांदा हा जवळजवळ 120 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होतो. पण शेतकऱ्यांनी जेव्हा उन्हाळी कांदा हार्वेस्टिंग करतात तेव्हा चांगले बाजारभाव जर का नाही भेटले तर आपण तो कांदा स्टोरेजमध्ये पण वापरू शकतो. पण कांदा जर का जास्त दिवस स्टोरेजला ठेवायचा असेल आणि जास्तीत जास्त जर का आपल्याला नफा मिळवायचा असेल तर कांदा हा जास्त दिवस स्टोअर पण झाला पाहिजे. 5 महिने 6 महिने हा कांदा चाळीमध्ये जर का स्टोअर झाला तेव्हाच आपल्याला कांद्याचे जास्त बाजारभाव भेटू शकतात आणि आपल्याला जास्त उत्पन्न भेटू शकतं. साधारण 8 ऑगस्ट नंतर कांद्याचे बाजारभाव हे वाढायला सुरुवात होती. मागचं जर का तुम्ही 10-15 वर्षात जर का रेकॉर्ड काढला तर 8 ऑगस्ट नंतर कांदा हा 3000 रुपयाच्या वरती 100% विकला गेलेलाच आहे. त्याच्यामध्ये जर थोडेफार फॅक्टर मध्ये येऊ शकतात, जर का गव्हर्नमेंटनी जर का इंटरफेअर केलं नाही तर 8 ऑगस्ट नंतर कांदा हा 100% 3000च्या वरती विकलेला गेला आहे. याच्यामुळे कांदा हा चाळीमध्ये जास्त दिवस स्टोअर झाला पाहिजे. यासाठी कांद्याचं पाणी व्यवस्थापन आपल्याला योग्य करणं गरजेचं आहे. जेव्हा आपला कांदा 100 दिवसाचा होतो त्याच्यानंतर आपल्याला उन्हाळी कांद्याला कसल्याही प्रकारचं पाणी द्यायचं नाही. ह्या पाथीतला जो रस आहे हा खाली कंदामध्ये उतरला पाहिजे, याच्यामुळं आपल्याला 100 दिवसाचं पुढे कसल्याही प्रकारचं पाणी व्यवस्थापन करायचं नाही. दुसरी गोष्ट अशी की कांद्याला कोजळे लागण्याचं प्रमाण हे चाळीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात दिसायला सुरुवात होती. यासाठी आपल्याला कांद्याला जेव्हा आपला कांदा एक 80 दिवसापर्यंत 80-90 दिवसापर्यंत होतो तेव्हा आपल्याला कांद्याला एक बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. होतं काय की जो पाथींवर ती जी बुरशी असती तीच हळूहळू इथून अन्नद्रव्यासोबत कंदामध्ये उतरायला सुरुवात होते आणि याच्यामुळं कांद्याला कोजळी ही लवकर लागू शकते. यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेची. त्याच्यामध्ये आपण टेबिकोनाझोल किंवा जे ट्रायझोल ग्रुपचे बुरशीनाशक आहे त्याची फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये आपण फॉलिक्युअर किंवा लुना एक्सपिरियन्स यासारखे बुरशीनाशकांची फवारणी करू शकता. याच्यामुळं आपला कांदा हा दीर्घकाळ टिकण्यास मदत होणार आहे. आणि अजून एक गोष्ट की आपल्याला कांद्याची हार्वेस्टिंग कधी करायची, कारण कांद्याची ही जी मांड आहे ती तिच्यामध्ये जोपर्यंत चांगला रस आहे तोपर्यंत त्याची पुरेपूर साईज झालेली नाही. जेव्हा हा रस हा कांद्यामध्ये जाईल तेव्हाच कांद्याची आपल्याला हार्वेस्टिंग करायची. म्हणजे जेव्हा हा जो मांड आहे तो खाली पडेल त्याच्यानंतर आपल्याला हार्वेस्टिंगला चालू करायची. आपण जर का कांदा स्टोरेजला ठेवत असाल तर आपल्याला कांद्याची पात कुठं कापायची, तर शेतकरी मित्रांनो कांद्याची पात ही आपल्याला साधारण एवढ्या अंतरावर कापायची, 1 ते 1.5 इंच अंतर ठेवायचे. कांद्याची पात जर का आपण जवळ कापली तर होतं काय की जे काही बुरशीचे जे स्पोर्स आहे ते लवकर आत इथं एंट्री मारणार आहे, परिणामी आपला कांदा हा चाळीमध्ये जास्त दिवस टिकणार नाही. त्याच्यामुळे कांदा आपल्याला जास्त लांब कापायचा आहे. त्याच्यामुळं जे बुरशी किंवा जे बुरशीचे स्पोर आहे ते आत जाण्यासाठी एक चांगलं बॅरियर तयार होणार आहे आणि कांदा हा आपला जास्त दिवस टिकणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला जर का कांदा स्टोअरमध्ये साठवायचा आहे तर मुळं आपल्याला अजिबात कापायचे नाही.
अजिबात कापायचे नाही, म्हणजे हातच लावायचं नाही. भलेही ते दिसायला खराब जरी दिसत असलं तरी आपल्याला मुळं ठेवायची. हळूहळू ते ही जी मुळी आहे ती जेव्हा आपण कांदा स्टोरेजसाठी ठेवतो तेव्हा ती ॲटोमॅटिक गळून पडती. त्याच्यामुळे याचा काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे मुळी आपल्याला जशी आहे तशीच ठेवायची. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण कांदा हा स्टोरेजला ठेवतो तेव्हा आपल्याला चाळीची चांगली डस्टिंग करायची. चाळीमध्ये बऱ्याच वेळेस मागच्या वर्षीचा कांदा असतो आणि खराब झालेला असतो, तिथे बुरशीचे स्पोर्स तसेच असलेले असतात. त्यामुळे तुम्ही काय करू शकता की चाळीला बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकाची डस्टिंग करू शकता. जे पावडर फॉर्म्युलेशनमधलं बुरशीनाशक कीटकनाशक आहे त्याची डस्टिंग करू शकता. जर का डस्टिंग तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही स्प्रेद्वारे देखील म्हणजे फवारणी करू शकता. जे काही तुमच्याकडे बुरशीनाशक कीटकनाशक आहे त्याची तुम्ही फवारणी करू शकता. फवारणी करताना 2-3 दिवस अगोदर करा, जेणेकरून जेव्हा आपण कांदा म्हणजे तिला काही ओल वगैरे राहणार नाही, त्याच्यामुळे 2-3 दिवस अगोदर करा आणि हा तुमचा कांदा जास्तीत जास्त टिकण्यास इथं मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. अजून जर का तुम्ही ॲग्रीवाला मराठीला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.